अजित पवार हे शरद पवारांकडे परत जाणार का असा प्रश्न अजित पवारांना एका मुलाखतीत विचारण्यात आला होता आणि यावेळी अजित पवारांनी त्यावर नो कमेंट्स असं उत्तर दिलं. विधानसभा निवडणूक अवघ्या दोन महिन्यांवर आली असताना अजित पवार यावर बोलायला तयार नाही आहेत. तर परत जाण्याबद्दल अजित पवार आणि शरद पवारांचं नेमकं काय ठरलंय याबद्दल संजय राऊतांनी एक वेगळीच माहिती दिली आहे. पाहूयात अजित पवारांच्या या नो कॉमेंट्स या विधानाचे अर्थ काय आहेत.
विकास केल्याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे राहू दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब. विकास केल्याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावात
परत या, परत या, अजित पवार परत या, ही मागणी आहे राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याची.
अशा
मावळमधल्या सभेत अजित पवारांचं भाषण सुरू असताना हा कार्यकर्ता बॅनर घेऊन उभा राहिला आणि अजित पवार परत या, परत या म्हणून ओरडू लागला. अजित पवार म्हणाले, थांब रे, मी बोलतो तुझ्याशी नंतर.
इथे ऐतिहासिक ओळख असलेल्या शहराला विकास केल्याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे राहू दे, तुझ्याशी बोलतो मी, थांब.
आज पंचवीस वर्षे आले महाराष्ट्र आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झंझावात चालू आहे तो फक्त आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय अजितदादांमुळेच आहे आणि हा विकासाचा झंझावात असाच अखंडपणे रा राहिला पाहिजे. त्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आले पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढेही नुकसान होणार आहे.
दादांनी काही आवाहन केलंय तुम्हाला?
दादा मला बोलले नंतर भेट, तुम्ही बोलतो तुझ्याशी. दादांना मी आत्ता भेटलेलो नाही, दादांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं होतं त्यामुळे मला माझी भेट झाली नाही, पण मी नंतर नक्कीच दादांना भेटणार आहे.
अजित पवार हे शरद पवारांकडे परत जाणार का याची चर्चा नव्यानं सुरू झाली आहे. त्याला कारण ठरली अजित पवारांनी दिलेली मुलाखत. या मुलाखतीत शरद पवारांकडे परत जाण्याबद्दल दादा काय म्हणाले बघा.
अ, शरद पवार जी से पूछा गया था कि क्या अजीत पवार वापस आएंगे, तो उन्होंने कहा कि पार्टी डिसाइड करेगी. तो क्या अ, उन उनकी तरफ से क्या आपको लगता है कि वो कोई इनविटेशन नहीं दे रहे हैं लेकिन दरवाज़ा खुला है?
No comments.
Ajit पवारांच्या या नो कॉमेंट्सचा अर्थ नेमका काय? महायुतीबरोबरच लढणार असं याच मुलाखतीत अजित पवार म्हणाले, मात्र पवारांकडे परत जाणार नाही हे ठामपणे दादांनी सांगितलं नाही. सुनेत्रा पवारांना सुप्रियांविरोधात उभं करणं ही चूक होती, तसंच कुटुंबात राजकारण फार आणू नये असं दादांना आता वाटू लागलं. त्याचवेळी परत जाण्याबद्दल दादांचं उत्तर आहे नो कॉमेंट्स.
जे शिवसेना सोडून गेले त्यांना दारं बंद अशी ठाम भूमिका ठाकरेंनी घेतली आहे. मात्र राष्ट्रवादी सोडून गेलेल्यांबद्दल पवारांनी अशी भूमिका घेतलेली नाही. उलट अटी शर्थींसह पवारांनी दरवाजे उघडे ठेवले, पण अटी शर्थी मात्र सांगितलेल्या नाहीयेत. दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेच्या शपथविधीवेळी भाजपबरोबर गेलेले अजित पवार अठ्ठेचाळीस तासात शरद पवारांकडे परत गेले. त्यावेळी पवारांचा डाव काय होता हे कळायला काही वर्ष लागली. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना शरद पवारांकडे परत जाणार का असं विचारलं असता नो कॉमेंट्स म्हणून अजित पवारांनी राजकीय संभ्रम कायम ठेवलाय. याच मुलाखतीत शरद पवारांवरच्या भटकती आत्मा टीकेवरही अजित पवारांनी बोलणं टाळलं.
कहा गया था कि जब मोदी जी ने शरद पवार जी को अटैक किया, भटकती आत्मा वगैरह कहा, तो वो नेगेटिव हुआ उसकी वजह से, क्या आपको लगा?
नहीं, उसके बारे में अलग अलग बहुत से मुझे इसके बारे में अभी मैंने थोड़ा बहुत आपको बताया है. मैंने पीछे क्या हुआ मैं वो ज़्यादा अभी
पर आगे के आगे का जो रणनीति होगा आप लोगों का, वो पीछे क्या गलती हुई उसको सही तो करना पड़ेगा ना.
हाँ, उसका हमने हमने एक बैठकर उसमें से चर्चा की. अभी हम जो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के स्पीच देने वाले लोग हैं, तो हमने तय किया था कि ये लाइन पे चलना है.
हम्म.
हमारे शिवसेना वाले शिंदे साहब, हम बैठे थे, शिंदे साहब, मैं और देवेंद्र जी, और हमने ये अब हम ये लाइन पे चलेंगे, ये लाइन पे चलेंगे, ये लाइन पे चलेंगे.
अजित पवारांना राष्ट्रवादीत परत घेण्याबद्दल संजय राऊतांनी मात्र वेगळाच दावा केलाय.
जो चले गए हैं वो उनकी पार्टी का एक निर्णय हो सकता है, लेकिन हमारे पार्टी की बात करता हूं, जो चले गए हैं उनको हम चुनाव में हराएंगे. मैंने शरद पवार जी से बार बार जब बात की है और उनके बयान सुने हैं, उनका भी यही कहना है, अजित पवार छोड़कर सबको वो ले सकते हैं.
राऊत पवारांबद्दल असा दावा करत असले तरी खुद्द काका पुतण्या मात्र यावर थेट बोलायला तयार नाही. अजित पवारांना घेणारच नाही असं शरद पवार कधीही थेट म्हणालेले नाहीत आणि पवारांकडे परत जाणार का या थेट प्रश्नावर उत्तर टाळत अजित पवार म्हणतायत नो कॉमेंट्स. आता काका पुतण्यांच्या या नो कॉमेंट्सचे अर्थ ज्यानं त्यानं आपापल्या परीनं लावावे. Bureau report, N D T V Marathi.